धम्मपद यामधील यमक वग्गो 3. कालियक्षनिची कथा. कालियक्षनिची कथा, स्थळ श्रावस्ती या ठिकाणावरून एक कथा तयार झालेली आहे. नहि वेरेण वेराणि, त्या अगोदर दिलेल्या लाईन, वैरावरील उपाय प्रेम, दया, करुणा. पाली भाषेमध्ये गाथा अशी आहे. नहि वेरेण वेराणि सम्मंतीध कुदाचन, अवेरेण च सम्मंती एस धम्मो सनंतनो. अर्थ, वैराने वैर केव्हाच नाहीसा होत नाही. वैराने वैर केव्हाच नाहीसे होत नाही. मैत्रीनेच ते शांत होते. मैत्रीनेच वैर नाहीसे होते. हा अनादी काळाचा नियम आहे. हाच अविनाशी तसेच सदा सर्व काळ चालत आलेला सनातन धर्म आहे. म्हणजे <clears throat> सनातन धर्म म्हणजे काय? तो ओरिजिनल सनातन धर्म हा भगवान बुद्धांनी सांगितलेला जो मार्ग आहे तोच सनातन धर्म आहे. आता ज्यांना सनातन धर्माबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, जे जे शिकले सवरले लोक आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, मग ते कुठल्याही समुदायाचे असो, OBC असो, SC असो, ST असो की इतर, त्यांनी बुद्धधम्म ग्रंथ वाचावा, त्यांनी त्रिपिटक ग्रंथ वाचावा, त्यांनी बुद्धिझमचे जेवढे ग्रंथ आहेत ते सगळे ग्रंथ वाचावे, इतर धर्माचे त्यांना वाचायची इच्छा असेल ते सुद्धा वाचावे, सगळं वाचून घ्यायचं. एस धम्म सनंतनो हे कसल्या संदर्भामध्ये दिलेलं आहे, एस धम्मो सनंतनो ही व्याख्या काय आहे नेमकी, हे तुम्हाला मग बारकाया लक्षामध्ये येईल. संपूर्ण जग हे एस धम्मो सनंतनोच्या मार्गावर चालत आहे. आता याच्या विविध प्रकारच्या व्याख्या येतात, ते आपल्याला वाचता वाचता हळूहळू कळेल. याची गाथा कथा अशी आहे. एका गृहस्थाला विवाहानंतर त्याच्या पत्नीला संतान न झाल्याकारणाने त्याचा परिवार फार दुःखी होता.
एका गृहस्थाला विवाहानंतर त्याच्या पत्नीला संतान न झाल्या कारणाने त्याचा परिवार फार दुःखी होता. त्यामुळे त्याच्या पत्नीने दुसऱ्या स्त्रीबरोबर त्याचा विवाह करून दिला. पा, मले बा होत नाही बा लेकरू, तुम्ही दुसरं लग्न करा. दुसऱ्या स्त्रीबरोबर त्याचा विवाह करून दिला, परंतु मनापासून तिला ते आवडले नाही. तिच्याबद्दल मनामध्ये घृणा व द्वेष निर्माण झाला. जेव्हा दुसरी पत्नी गर्भवती राहिली तेव्हा दोन वेळा पहिल्या पत्नीने तिला औषध देऊन तिचा गर्भपात केला. पहा, तिनं सांगितलं म्हणून मग तिथंच औषध देऊन गर्भपातही केला. इथपर्यंत आलं ते. आता तिसऱ्या वेळा तिने असे औषध दिले की त्यामुळे गर्भपाताबरोबर तिचे निधन झाले. मृत्यूप्रसंगी तिच्या मनात पहिल्या पत्नीच्या बाबतीत तिरस्कार व बदला घेण्याची भावना निर्माण झाली. मृत्यूप्रसंगी म्हणजे मरू राहिली बघा. मृत्यूप्रसंगी तिच्या मनात पहिल्या पत्नीच्या बाबतीत तिरस्कार व बदला घेण्याची भावना निर्माण झाली. नंतरच्या अनेक जन्मामध्ये दोघींमध्ये शत्रुत्वाची भावना सुरूच होती. एका जन्मात पहिली स्त्री तर पुढच्या जन्मात दुसरी स्त्री बदला घेत होती. बुद्ध काळात एका स्त्रीने श्रावस्तीमध्ये प्रतिष्ठित परिवारात तर दुसऱ्या स्त्रीने काली यक्षिणीच्या रूपात जन्म घेतला. पहिल्या स्त्रीला मूल झाल्यावर दुसरी त्या बाळाला मारण्यासाठी गेली असता पहिली स्त्री तथागतकडे आपल्या बाळाला घेऊन शरण गेली. काली यक्षिणीला बौद्ध विहारामध्ये जाण्यासाठी द्वारपालाने अडविले. तिची विहारात प्रवेश करण्याची हिंमत होत नव्हती. ते पाहून बुद्धांनी यक्षिणीला आत बोलाविले आणि दोघींवर रागावले. विहारामध्ये उपस्थित असणाऱ्या सर्वांना दोघी प्रत्येक जन्मात कशा प्रकारे एक दुसऱ्याचा प्रतिघात करीत होत्या व एक दुसऱ्याच्या प्रती तिरस्कार भावनेने कशा वागत होत्या हे तथागतांनी कथन केले.
तसेच बुद्धांनी द्वेष, प्रतिघात किंवा तिरस्कार हा द्वेषाने नष्ट होत नाही, उलट द्वेषाने आणखी द्वेष वाढतो, वैराने आणखी वैर वाढतो असे म्हटले. नंतर तथागत बुद्धाने महिलेला तिच्या पुत्राला काली यक्षिणीच्या जवळ देण्याचा आदेश दिला. प्रथम आपले मूल दुसऱ्या स्त्रीजवळ देण्यास महिला तयार नव्हती, परंतु नंतर मात्र बुद्धावरील अपार श्रद्धा व विश्वासामुळे आपल्या पुत्राला तिच्याजवळ दिले. तेव्हा यक्षिणीने मोठ्या आनंदाने बालकाला जणू काही आपलाच मुलगा आहे असे समजून त्याला प्रेमाने हृदयाशी कवटाळले व त्या बाळाचे प्रेमाने चुंबन घेतले आणि नंतर तिने त्या बाळाला त्याच्या आईजवळ परत दिले. अशा प्रकारे दोन महिलांमधील असलेला द्वेष, घृणा व जन्मोजन्मीचे वैर नष्ट झाले. तात्पर्य, वैराने वैर नष्ट होत नाही, तर ते आणखी वाढत जाते. प्रेम, करुणा व मैत्री भावनेने वैरत्व नष्ट होते. म्हणून इतरांशी प्रेमाने, करुणेने आणि मैत्री भावनेनेच वागावे. हाच सनातन धर्म आहे. एस धम्मो सनंतनो. म्हणजे <clears throat> या जगामध्ये जर युद्ध झालं भविष्यामध्ये समजून घ्या, आता काही देशामध्ये युद्ध झालं होतं ना, नंतर त्यांना शांती प्रस्थापित करायला लागली. तोच सनातन धर्म आहे. एस धम्मो सनंतनो. या जगामध्ये शांतीच आवश्यक आहे. जर या जगामध्ये जर मोठ्या प्रमाणात युद्ध झालं, युद्ध करून ते एकामेकाले मारून मरतील, संपून जातील, नष्ट होतील. आणि जेव्हा शांती प्रस्थापित होईल तोच सनातन धर्म आहे. एस धम्मो सनंतनो. कारण हानी झाल्यानंतर शांती प्रस्थापित होते, अगोदर नाही ऐकलं, एकामेकाची हिंसा केली, हानी केली आणि नंतर शांती प्रस्थापित झाली, शेवटी आले शांतीवर. मग तोच एस धम्मो सनंतनो. या जगामध्ये संपूर्ण जो धम्माचा मार्ग आहे तोच सनातन आहे, त्याला सनातन धर्म म्हणतात. खरा जो मार्ग या जगामध्ये कोणी सांगितला असेल तर भगवान बुद्धांनी सांगितलेला आहे. म्हणून नहीं वेरेन वेरानी संमंतीत कुदाचनं अवैरेण संमंती एस धम्मो सनंतनो. आणि यामध्ये जे जन्मोजन्मीची जे कथा सांगितलेली आहे का ते अधिक जन्म घेत राहते बा, याचं प्रमाण आपण देऊ शकत नाही. पण इतकं मात्र मी सांगू शकतो का जसं मनुष्य मात्र अलग अलग जन्म घेत राहतात, तर रागात राग उत्पन्न होत राहते. जसं दोन परिवारामध्ये भांडणं झाले असन काहीतरी कारणास्तव, तर ते पुढची पिढी येते ना, उनके साथ आपली दुश्मनी आहे, त्यांच्यासोबत आपलं भांडण आहे, पुढच्या पिढीला माहीत पडते, मग ते राग करतात. अजून पुढचा येते तर आजोबा नातवाले सांगते, त्याचाही आजोबा नातवाले सांगते, इकडलं अजून हे मोठे होतात, हे पुढच्या पिढीला सांगतात. चालू पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या राग करणं, द्वेष करणं चाललं वाढत. म्हणून बुद्ध काय म्हणतात, थांबवा आता याला. यानं मग बा कधी तुम्ही इकडलं मारता, कधी तिकडलं, तुम्ही कधी तिकडली हिंसा करता, कधी तुमची हिंसा करते. हे हिंसा हिंसा भांडणं भांडणं सुरूच आहे. हे थांबवा आता, हे थांबलं पाहिजे. मग म्हणून तिथं म्हटलं गेलेलं आहे का वैराने बा तुमचं हे थांबलंच नाही, मग कशाने थांबल? तिथं मैत्रीने थांबल, प्रेमाने थांबल, करुणेने थांबल. तिथं मग म्हणून म्हटलं गेलेलं आहे, नाही वेरेन वेराणी संमंती कुदाचनं अवैरेण संमंती एस धम्मो सनंतनो. म्हणून तिथं मैत्री, करुणा, मुदिता, आनंद हेच आवश्यक आहे. पण आजही या देशामध्ये अजूनही जातीवाद होते, अजूनही कुठे कुठे भेदभाव आहे, तिथं मैत्रीच नाही आहे, त्याला धम्मच कळला नाही अजून. आणि म्हणून मग आणि ह्या घडामोडी होत राहतात, हिंसा होत राहते, हानी होत राहते. आणि म्हणून ही गाथा फार महत्त्वाची आहे. म्हणून आपल्याला सर्व मैत्री उत्पन्न करायची असेल, <clears throat> जे जे लोक जातीवादीपणा करतात, द्वेष करतात, राग करतात <clears throat> जातीवरून, धर्मावरून, त्यांना हा संदेश आहे, नाही वेरेन वेराणी संमंतीत कुदाचनं अवेरेण संमंती एस धम्म सनातनो. जर तुम्ही सनातन धर्म मानत असाल, तुम्हाला खरा सनातन धर्म प्रस्थापित करायचा असेल, सनातन धर्माच्या मार्गावर चालायचं असेल, तर तुम्हाला राग नष्ट करावा लागेल, द्वेष नष्ट करावा लागेल, लोभ नष्ट करावा लागेल, मोह नष्ट करावा लागेल. रागातून मुक्त, द्वेषातून मुक्त, लोभातून मोहातून मुक्त होऊन तुम्हाला मैत्री, करुणा, मुदिता, आनंद प्रस्थापित करावा लागेल. आणि त्या मैत्रीच्या, करुणेच्या, आनंदाच्या मार्गाने चालून तुम्हाला सर्वांशी मैत्रीपूर्वक वागावं लागेल. हाच सनातन धर्म आहे. जर तुम्ही वागत नसाल, भांडणं करत असाल, धर्माधर्मात भांडणं लावत असाल, तर तुम्ही सनातन धर्माचे नाही आहात. तो सनातनचा मार्ग नाही आहे, तो अधर्माचा मार्ग आहे. सनातन धर्माच्या मार्गाने चालायचं असेल तर मैत्री, करुणा, आनंद प्रस्थापित करावा लागेल आणि त्या मार्गाने चालावं लागेल. सत्य जगापुढे मांडावं लागेल. खरं काय खोटं काय हे जगापुढे मांडावं लागेल, तरच तुम्ही सनातन धर्माचे प्रचारक आहात असा त्याचा अर्थ होते.
या जगामध्ये पहिले गौरक्षक जर कोणी गाईचं रक्षण जर अगोदर कोणी केलं असेल तर भगवान बुद्धांनी केलेलं आहे. सर्वात अगोदर त्यांना ते गाथा आणि गाडगे महाराजांनी शेवटच्या क्षणापर्यंत म्हणत राहिले. म्हणत होते गाडगे बाबा, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. त्याचा संदेश पण आहे, भुकेल्याला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या. त्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन मांडला जगापुढं. गोपाला देवकीनंदन, देवकी महामायाला देवकी म्हणतात, नंदन शुद्ध आपल्या सिद्धार्थ गौतमाला नंदन म्हणतात. देवकीनंदन गोपाला, गोपालक होते सिद्धार्थ गौतम. देवकीचा जो नंदन आहे बा सिद्धार्थ गौतम हे गोपालक होते, असे त्याचा अर्थ होते. तर गाडगे महाराजांनी भगवान बुद्धाचं नाव शेवटच्या क्षणापर्यंत घेतलेलं आहे. फक्त आपल्याला समजलं नाही. त्याचा आता कर्मकांड करून टाकला गाडगे बाबाचा. ज्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन मांडला, कर्मकांडाला विरोध केला, त्या गाडगे बाबाला आज गुरफाडून टाकलं. त्याचा चुकीचा संदेश त्यांचा प्रचार प्रसार होत आहे. गाडगे महाराजांनी वैज्ञानिक दृष्टिकोन मांडला, त्यांचा खरा प्रचार प्रसार झाला पाहिजे आणि गाडगे महाराजांच्या दिशेनं वाटचाल केली पाहिजे. तर गाडगे महाराजांनी भगवान बुद्धाचा प्रचार प्रसार मरेपर्यंत केला, शेवटच्या क्षणापर्यंत. आणि जेव्हा बाबासाहेबांचं 6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेबाचं निघून गेले, त्याचा धक्का गाडगे महाराजांना झाला. आणि गाडगे बाबांचं मग 20 डिसेंबर 1956 रोजी गाडगे महाराज निघून गेले. धक्का बसला त्याले. गाडगे बाबाला कोणतरी सांगितलं, बाबा बाबासाहेब गेले, त्याला धक्का बसला. त्यांनी अन्नपाणी त्याग केला आणि मग 20 डिसेंबरला गाडगे बाबा निघून गेले. इतकं घनिष्ठ नातं होतं त्यांचं महापुरुषांचं. बघा, तर गाडगे बाबा हे भगवान बुद्धाच्या धम्माचे प्रचार प्रसार करणारे होते. हे मांडा लागल, समजून घ्या लागल. याचा जोपर्यंत आपण अभ्यास करून त्याची माहिती खरी जगापुढं मांडणार नाही तोपर्यंत खोट्यांचं राज्य येत राहील, खोटंच प्रचार प्रसार होत राहील. म्हणून खऱ्याची ओळख, मित्र कोण शत्रू कोण हे ओळखा लागेल. सत्याची बाजू मांडावी लागेल, सत्याच्या दिशेने वाटचाल करावी लागेल. आणि जो सत्याच्या दिशेने वाटचाल करतो, खरं जगापुढे मांडतो, तोच सनातन धर्माच्या मार्गावर चालतो. आणि त्यालाच म्हटलं गेलेलं आहे सत्याला एस धम्मो सनातनो. म्हणून आपण सनातन धर्माचा प्रचार प्रसार कराल आणि त्या दिशेने वाटचाल कराल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.